नमस्कार. अर्णव ईश्वरी गार्डनमध्ये बसलेले असतात. ईश्वरी खूपच चिंतेमध्ये अर्णवला दिसत असते. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय झालंय, एवढ्या चिंतेमध्ये का दिसतेस तू? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर तुम्हाला तर माहितीच आहे आपल्याबरोबर नेमकं काय घडतंय ते. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर त्या गोष्टीची एवढी चिंता करायची गरज नाही आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर चिंता कशी करायची नाही, म्हणणं सोपं आहे हो, करणं खूपच कठीण आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर मला समजतंय तुला काय म्हणायचं आहे, पण आपल्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, सर असं नका बोलू, असं जर म्हणालात ना तुम्ही तर त्या राकेशचं जास्तच फावणार आणि मग तो आपल्याला आणखीनच त्रास देणार. त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर त्याचा काही ना काही बंदोबस्त हा केलाच पाहिजे. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर मी तर विचार करून करून पकलोय, तुझ्याकडे कोणती विशिष्ट प्रकारची आयडिया असेल तर सांग ना. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर तुम्हाला एक सांगू का, माझ्याकडे आहे एक आयडिया, पण त्यावर तुम्ही नक्कीच काही विचार करणार आहात का, आधी हा विचार करा. त्यावर अर्णव म्हणत असतो, सांग तर खरं. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरीला आता अर्णव म्हणत असतो, अगं बोल ना. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आपण दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतोय असं चित्र निर्माण करायचं. त्यावर अर्णव म्हणत असतो, हो याने काय होणार आहे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, याने हे होईल की अर्णव ईश्वरीवर खूप जीव लावतोय आणि ईश्वरी ही अर्णववर खूप जीव लावते. हे जेव्हा त्या नालायक व्यक्तीला कळेल त्यावेळेला तो स्वतःच्या मनाला समजवेल की आता आपलं काहीच इथे डाळ गळणार नाही आहे आणि लगेचच आता तो फक्त आणि फक्त अंजलीताईंवर फोकस करेल. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर खरंच तुझी आयडिया अंमलात येईल का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर प्रयत्न तर करून बघा, मला माहिती आहे प्रेमामध्ये खूपच ताकद असते. तुम्ही जर माझ्यावर खरंच खूप प्रेम करत असल्याचा दिखावा केलात ना, आणि जर मी तुमच्यावर खरंच खूप प्रेम करत असल्याचा दिखावा केला तर त्या व्यक्तीला नाईलाजास्तव गुडघे टेकावेच लागतील. त्यावर अर्णव मनातल्या मनात बोलत असतो, ईश इंदोर मी तुझ्यावर खोटं नाटं प्रेम करूच शकत नाही, कारण मी तुझ्यावर खरं प्रेम करतोय. त्यावर लगेचच आता अर्णव प्रेमाने पाहत असतो. हे पाहून ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अहो फक्त ॲक्टिंग करायची आहे, खरे खुरे प्रेमात पडताय की काय माझ्या? आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर. आणि अशातच आपण पाहतोय तिथे अंजली आलेली असते आणि अंजली म्हणत असते, अरे वा तुम्ही तर गार्डनमध्ये रोमॅन्टिक माहोल तयार करताय. त्यावर लगेचच आता अर्णव पटकन उठतो. त्यावर ईश्वरीला अंजली म्हणत असते, अगं ए ईश्वरी, तुझ्या नवऱ्याला समजव, मी काय तुमच्या या रोमॅन्टिक वातावरणामध्ये मिठाचा खडा टाकायला नाही आली आहे. तुम्ही करा तुमचा रोमॅन्स, मी जाते बाबा. आणि अशातच आपण पाहतोय आता मागून थेट राकेश आलेला असतो. राकेश म्हणत असतो, राणी सरकार, अहो तुम्ही त्या दोघांना डिस्टर्ब करताय का? त्यावर लगेचच आपण पाहतोय अंजली म्हणत असते, नाही हो नाही, अजिबात नाही, या प्रेमी युगलांना मी डिस्टर्ब कसं काय करेन, चुकून आले मी इथे आणि या दोघांना एकत्र पाहिलं लगेचच निघाले होते. त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरीने अर्णवला इशाऱ्याने म्हटलेलं असतं, हीच ती योग्य वेळ आहे, करा सुरुवात. आणि लगेचच आपण पाहतोय अर्णव म्हणत असतो, ताई खरं सांगू तर thank you so much, तू मला जे सुचवलंस ना त्यासाठी. त्यावर अंजली म्हणत असते, चिंटू कशाबद्दल बोलतोयस तू? त्यावर अर्णव म्हणत असतो, तू मला ईश्वरीशी लग्न करायला, ईश्वरीशी संसार करायला, ईश्वरी जोडीदार म्हणून कशी योग्य आहे हे सगळं पटवून दिलंस ना त्यासाठी. त्यावर मात्र आता अंजली म्हणत असते, तुझं चांगलं व्हावं आणि ईश्वरी खरंच खूप चांगली मुलगी आहे हे मला चांगलं माहिती आहे, म्हणूनच मी तुझं आयुष्य आणि ईश्वरीचं आयुष्य खूपच चांगल्या प्रकारे पाहू इच्छिते. त्यावर आता मागे असलेला हा जो राकेश असतो तो स्वतःशी बोलत असतो, म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये ही लंगडी लंगडीच जबाबदार आहे का? हिनेच या दोघांना जुळवलंय का? हिला तर मी सोडणारच नाही, असं तो मनातल्या मनात बोलत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय अर्णव म्हणत असतो, खरं तर मिस इंदोर खूपच सुंदर आहे, मिस इंदोर खरंच माझ्यावर खूपच प्रेम करते आणि मिस इंदोर माझीच आहे माझी, असं अर्णवने म्हणताच आता राकेश चिडतो. तो म्हणत असतो, अर्णव उगाचच काही बोलू नको. आणि अशातच आपण पाहतोय अंजली वळताच आता राकेश ईश्वरीच्या कमरेत हात टाकण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यात अंजली वळलेली असते. अंजलीने हे पाहिलेलं असतं. अंजली म्हणत असते, राकेश काय करताय तुम्ही हे? त्यावर राकेश म्हणत असतो, काही नाही काही नाही, फक्त मी तिला सावरत होतो, ती पडत होती ना. त्यावर अंजली म्हणत असते, सावरणं वेगळं आहे, तुम्ही तिच्या कमरेमध्ये हात घालताय, तुम्ही तिच्या हाताला धरलं असतं तर गोष्ट वेगळी आहे, याच्यावरनं काय काय विचार करू मी? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई अजूनही या नालायक माणसाचा खरा चेहरा तुझ्यासमोर आला नाहीये, मी तुला आता काही व्हिडिओ दाखवतो. आणि लगेचच आता अर्णवने राकेशचे असे काही व्हिडिओ प्ले केलेले असतात ते व्हिडिओ पाहिल्यानंतर आता पूर्णपणे शॉक झालेली अंजली म्हणत असते, अर्णव तू आज माझे डोळे उघडलेस, या नालायक माणसाला आता तर मी सोडणारच नाही. आणि त्यानंतर अर्णवने ज्या प्रकारे बाजूला पडलेला दांडका उचलत थेट अंजलीच्या हातात दिलेला असतो आणि अंजलीने चोपट चोपट या राकेशला चोपटवलेलं असतं. राकेश म्हणत असतो, माझ्यावर अशा पद्धतीने हल्ला करून तुम्ही भाई भाऊन माझ्या विरोधात आणण्याचा प्रयत्न करताय. त्यावर राकेशला शेवटी अर्णव म्हणत असतो, तुला तर कुत्र्यासारखा मारून तुझी अवस्था अशी करणार आहे ना की उभ्या आयुष्यात तू पुन्हा कधी कोणालाही त्रास देण्याचा प्रयत्न करणार नाही. त्यावर मात्र आता राजेशला शेवटी ईश्वरी म्हणत असते, बघितलास नालायक माणसा, तुझा अंत जवळ आलाय आणि त्यासाठी आता तुला कोणाच्याही हातापाया पडण्याची गरज नाहीये, कारण आम्ही तुला कोणीच माफ करणार नाही आहोत. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी अगदी बरोबर बोलतेस तू, या नालायक माणसाला तर माफ केलंच नाही पाहिजे. आणि अशातच आता ईश्वरीला सगळं काही क्लिअर करत अर्णव म्हणत असतो, तू सांगितलेली आयडिया वर्क झाली, आपण दोघांनी केलेलं प्रेमाचं नाटक आणि त्यात हा राकेश अलगद अडकला. त्यावर लगेचच अंजली म्हणत असते, अर्णव तुम्ही दोघं एकमेकांवर खोटं प्रेम करण्याचं नाटक करू नका, तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेले आहात ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई हे तुला कळतंय, या बेस इंदोरला कळत नाही, त्याचं काय करायचं? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई माझी काहीच हरकत नाहीये या चिडक्या बिब्यावर प्रेम करायची. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर हा काय शब्द आहे? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, तुम्ही दोघं एकमेकांवर खरंच मनापासून खूप प्रेम करता, फक्त व्यक्त होत नाही, व्यक्त व्हा, प्रेम व्यक्त केल्याने खूपच बरं वाटतं मनाला, लक्षात ठेवा. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, हा जो राकेश आहे तो इतक्यात शांत राहील का, का काही ना काही करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.